Swami Bhakti दिंडोरी प्रणित या चॅनलमध्ये स्वामी भक्तांचे खूप खूप स्वागत. आज आपण श्री स्वामी तारक मंत्राचे लाभ कोणकोणते आहेत व त्याचा जप करण्याची योग्य वेळ कोणती हे पाहणार आहोत. तारक मंत्र हा श्री स्वामी समर्थाचा प्रभावी असा मंत्र आहे. तारक मंत्र या शब्दामध्येच त्याचा अर्थ सामावलेला आहे. जो आजाराने त्रासलेला आहे, जो चिंतेने ग्रासलेला आहे, यांना त तारण्यासाठी नेहमी स्वामी काही ना काहीतरी उपाय करतातच. स्वामींनी आपल्याला अनमोल भेट दिली आहे तारक मंत्र देऊन. कारण मंत्रातच एक वाक्य आहे, अशक्यही शक्य करतील स्वामी. या वाक्यामध्येच इतकी सकारात्मकता सामावलेली आहे. तारक मंत्र बोलताना एक वेगळी सकारात्मकता निर्माण होते, त्याचबरोबर मनावरचे ओझे कमी होते. आपली कोणतीही अडचण असेल, एखादे काम होत नसेल, प्रश्न सुटत नसेल तर मनापासून स्वामी तारक मंत्राचा पाठ करा. आपल्याला प्रचिती आल्याशिवाय राहणार नाही, हे नक्की आहे. मी माझ्या अनुभवावरून सांगते, स्वामी नक्की आपले अशक्य नसणारे काम शक्य करतील. याचा अनेक भक्तांना पण लाभ झालेला आहे. तारक मंत्राच्या पाठामुळे एक वेगळी शक्ती आपल्या बरोबर आहे याची अनुभूती येते. फक्त स्वामींवर विश्वास ठेवा आणि बघा, या जगातील कितीही मोठी गोष्ट असू द्या, ती तुम्ही सहज मिळवाल. कोणीही तुमचे वाईट करू शकणार नाही. सर्व अडथळे स्वामी दूर करतील. कुठल्या ना कुठल्या मार्गाने स्वामी आपल्याबरोबर नेहमी असतात. फक्त आपण हे लक्षात घ्यायला हवे. तारक मंत्राचे प्रत्येकाने दररोज किमान शक्य असेल तर तीन वेळा किंवा निदान एक वेळा तरी म्हणावा. गंभीर प्रसंगी तारक मंत्र म्हणत असताना एक अगरबत्ती लावावी व एक पेला पाणी घेऊन त्या पाण्यात विभूती पडू द्यावी. तारक मंत्र म्हणून झाल्यावर हे पाणी तीर्थ म्हणून प्राशन करावे. तसेच घरातील इतरांनाही द्यावे. जिथे सर्व असमर्थ तिथे फक्त श्री स्वामी समर्थ. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. रात्री झोपण्यापूर्वी एक वेळा स्वामी तारक मंत्र ऐकल्याने सर्व संकट, अडचणी, दुःख दूर होतात. तारक मंत्राच्या पठणाने आपल्याला मृत्यूचे अजिबात भय राहत नाही. तारक मंत्राच्या पठणाने सर्व कामे पूर्व पूर्णत्वास जातात आणि आपल्या मनोकामना पूर्ण होतात. या मंत्राचे दररोज मनापासून पठण केल्याने संकटाचा नाश होतो. या मंत्राच्या पठणाने स्वामी महाराजांची कृपा प्राप्त होते. स्वामी महाराज सदैव आपल्या पाठीशी राहतात. तारक मंत्राचा जप करताना आपण तुळशीची माळ किंवा कमळगट्ट्याची माळ किंवा स्फटिकाची माळ वापरावी. ही वापरलेली खूप शुभ मानली जाते. स्वामी समर्थाचा तारक मंत्र विविध आव्हानासाठी एक उपाय असल्याचे सिद्ध झाले आहे, ज्यामुळे नैराश्याचा सामना करणाऱ्या किंवा जीवनाची वाट हरवलेल्या व्यक्तींना मार्ग मिळतो. श्री स्वामी समर्थ. तर स्वामी भक्त हो, जर आपल्याला ही माहिती आवडली असेल तर असेच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी आजच आपल्या Swami Bhakti दिंडोरी प्रणित या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.